iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातील पन्नास टक्के कर सवलतीची अंमलबजावणी करण्याची मनसेची मागणी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती व आरोग्य वसुलीवर पन्नास टक्के सूट देण्याबाबत शासन निर्णय झाला आहे. त्यानुसार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकी संदर्भात वासिंद ग्रामपंचायतच्या मासिक सभेत दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठराव क्रमांक एकशे तेरा मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात वासिंद ग्रामपंचायतकडून नागरिकांना घरपट्टी कर भरताना कोणतीही पन्नास टक्के सवलत दिली जात नसल्याचे निदर्शनास आले आहे. यावरून वासिंद ग्रामपंचायतमध्ये मनमानी चालल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. याबाबत वासिंद ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजेंद्र म्हसकर यांच्याकडून होत असलेल्या दिरंगाईकडे लक्ष वेधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपतालुका अध्यक्ष श्री हर्षल अस्वले, वासिंद शहराध्यक्ष श्री अमोल बोराडे तसेच उबाठा पक्षाचे उपतालुका प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते श्री संजयजी सुरळके यांनी बुधवार दिनांक डिसेंबर सतरा रोजी वासिंद ग्रामपंचायत कार्यालयास प्रत्यक्ष भेट दिली. यावेळी शासन निर्णयानुसार कर थकबाकीवर पन्नास टक्के सवलत तात्काळ लागू करण्यात यावी, अशी ठाम मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन सादर करून संबंधित अभियानाची सक्तीने अंमलबजावणी करण्याचे आवाहन करण्यात आले. योजना केवळ कागदावर न ठेवता प्रत्यक्ष अंमलात आणून वासिंदकरांना प्रत्यक्ष लाभ मिळावा, अशा स्पष्ट सूचना मनसेचे उपतालुका अध्यक्ष हर्षल अस्वले यांनी दिल्या. याप्रसंगी मनसेचे उपाध्यक्ष श्री कुणालजी पांडव, विकास तांगडे, वासिंद पूर्वेचे ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत भोईर, हरीश गवळी, गणेश ठाकरे, विजय नागरे तसेच वासिंदमधील सुज्ञ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
ग्रामपंचायतमध्ये आज अ, घरपट्टीच्या वरून जो पन्नास टक्केचा जो विषय चालू आहे, त्या संदर्भात आपण काय बोला?
विषय असा आहे, ग्राम जो स महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे की दोन हजार एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आधीची जी थकबाकी आहे ती थकबाकी जर तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू वर्षामध्ये भरत असाल तर तुम्हाला त्याच्यावरती पन्नास टक्के सवलत आहे. सवलत या शब्दाचा अर्थ सूट किंवा माफ असा होतो, पण आमचं वासिंद ग्रामपंचायत जी आपली आहे हे सूट सवलत या शब्दाला तुम्ही टप्प्याटप्प्यात भरा असे करदात्यांना सांगते. त्याच्या काही तक्रारी आमच्याकडे आज आल्या होत्या, त्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायत प्रशासनाची आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो होतो. तर ग्रामसेवक आज गैरहजर होते, तर वासिंदचे प्रथम नागरिक सरपंच साहेब हे होते राजेंद्र भास्कर, यांच्याशी सगळं शिष्टमंडळांनी आणि वासिंदच्या करदात्यांनी चर्चा केली. शासन निर्णय असा आहे की पन्नास टक्के माफच आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे, शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. करदात्यांनी आपला जो टॅक्स आहे हा वेळोवेळी भरलाच पाहिजे, याबद्दल आमच्या मनात कुठले दुमत नाही. फक्त शासनाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी वासिंद ग्रामपंचायतीने करावी.
या या संदर्भात काय तुम्ही लेखी पत्रव्यवहार केलाय का ग्राम?
हो, ग्रामपंचायत प्रशासनाला आम्ही या
लेखी पत्रव्यवहार दिले, लेखी पत्र दिलेलं आहे.
हां.
जी आरची कडक अंमलबजावणी व्हावी असं आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने.
अन्यथा उद्या आंदोलन.
वाशिंदचे वाशिंदचे सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ सुरगे, आपलं काय म्हणणं आहे?
जो शासनाचा निर्णय आहे त्या शासनाच्या निर्णयाच्या विरुद्ध जेव्हा वासिंदकर आपले करदाते कार्यालयात जातात त्यावेळेस त्यांना कर्मचारी दोन टप्प्यातमध्ये भरा, परंतु असा दोन टप्प्यात हा कोणताच निर्णय नाही आहे. पन्नास टक्के सवलतीचा अर्थ असा आहे की तुम्हाला जी मागील थकबाकी तुमची आहे त्या त्या थकबाकीमध्ये तुम्हाला सवलत आणि आता जे चालू पंचवीस सव्वीसची जी आहे ती तुम्हाला पूर्ण कर तुम्हाला रक्कम भरायची आहे. परंतु असं न होता आता वासिंदकरांना एकतीस डिसेंबर ही दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत शासन निर्णय तो लागू होणार आहे आणि असं जर टाळाटाळ किंवा गैरसमज जर वासिंदकर ग्रामस्थांमध्ये पसरवत असतील तर तो चुकीचा आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्र निर्माण निर्माण सेना आणि वासिंदचे ग्रामस्थ, आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक, रघुनाथ काटोळे, आमचे सदानंद शेलारवर, सगळी जी आली मंडळी, त्यांनी सगळ्यांनी आग्रह केला की आमच्या वासिंदसाठी म्हणजे संपूर्ण राज्यात हा नियम लागू असताना, हा शासन निर्णय लागू असताना आमच्या वासिंदलाच का तुम्ही अडगळीत ठेवता? आणि असं जर जर शासन निर्णय अंमलबजावणी करायची नसेल तर आम्हाला तसं कळवा की अशा अशा पद्धतीनं नाही आहे. मग त्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लेखी पत्र दिलं आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राजेंद्र मस्कर सरपंच यांनी गटविकास अधिकाऱ्यांनी आता तातडीने एक पत्रव्यवहार केला आहे की बाबा लोकमागणीनुसार आम्ही हा जो शासन निर्णय आहे अंमलबजावणी करणार आहोत, असं पत्र ते आता देत आहे असं आम्हाला त्यांनी तोंडी सांगितलं आहे. ते लेखी पत्र आल्यानंतर आम्ही तुम्हाला ते कळवू.
नागरिक म्हणून यांचं घ्या, नागरिक म्हणून यांची बाईट घ्या.
नागरिक म्हणून तुम्ही काय बोलाल?
अहो, घरपट्टी भरण्याच्या संदर्भामध्ये भिवंडी तालुक्यातल्या ग्रामपंचायत, आपल्या शहापूर तालुक्यात सुद्धा ज्या ग्रामपंचायत त्यांनी सुद्धा पंध पन्नास टक्के सवलतीच्या संदर्भामध्ये मंजुरी दिली आणि तशी करवसुली चालू पण केली. आपली ग्रामपंचायत करत नाही हा एक फार मोठं चुकीचं आहे. तर त्यांनी ते करायलाच पाहिजे. तसं तुम्ही त्यांनी ठराव पण घेतलेला आहे. पण त्या अद्यापर्यंत ते म्हणतात का सवलत म्हणजे हप्त्याची सवलत, तुम्हाला हप्ते करून देऊ, हे चुकीचा प्रस्ताव आहे. टप्पे करून देऊ हा चुकीचा प्रस्ताव. सवलत म्हणजे माफच, तर ती माफच व्हायला पाहिजे. या संदर्भामध्ये आम्ही आता यांनी विनंती केली, पण अद्यापर्यंत ते म्हणे आता आम्ही गटविकास अधिकाऱ्यांचं पहिल्यांदा काय आहे त्यांचं मनोगत विचारून घेतो आणि मग आम्ही निर्णय देऊ असं सांगितलं.